सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय आणि जय संविधान. गेल्या 4 ते 5 दिवसापूर्वी क्रांतिसिंह नाना पाटील चौकामध्ये या कटड्यासंदर्भात आपण एक बातमी लावली होती आणि आंदोलन करू असं सांगितलं होतं. त्यावेळेस शिवसेनेचे निलेश भाऊ आमच्यासोबत होते, त्याचबरोबर रमेश दादा आमच्यासोबत होते, सुधीर रावे चेअरमन हे आमच्यासोबत होते. आणि खऱ्या अर्थानं आंदोलनाचा ज्यावेळेस इशारा दिला त्यावेळेस हा कटडा या ठिकाणी बांधलेला आहे. तर हा कटडा आंदोलन न करता त्वरित बांधला, त्यामुळं मी सर्व शासकीय अधिकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना या ठिकाणी सांगतो सुद्धा की महापुरुषांच्या पुतळ्यासंदर्भात सर्व समाजातील लोक एक भावनिक म्हणजे होतात आणि अस्मितेचा प्रश्न असतो. तर असं काही प्रकरण परत झाल्यानंतर त्वरित त्याच्यावरती कारवाई केली पाहिजेत आणि जर घटनास्थळी जर चुकीच्या पद्धतीनं असे नासधूस झाली असेल तर 24 तासाच्या आतमध्ये ती दुरुस्ती केली पाहिजे, एवढं या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान आणि जय शिवराय.
लय.